Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या. शिरोळ तालुक्यात भाजपा शिंदे गटाकडून खासदार धैर्यशील मानेंसाठी मोर्चेबांधणी. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील संभाव्य बहुरंगी लढत लक्षात घेता मतविभाजनाचा फटका बसू नये यासाठी शिरोळ तालुक्यातील भाजपा आणि शिंदे गट सतर्क झाल्याचे चित्र आहे. नरेंद्र मोदींना पुन्हा पंतप्रधान करायचे आहे हा अजेंडा जनमानसात बिंबवण्यासाठी भाजपा आणि शिंदे गट तळागाळापर्यंत सक्रिय झाल्याचे दिसून येत आहे. गत लोकसभा निवडणुकीत महत्त्वाची भूमिका बजावलेले गुरुदत्त शुगर्सचे चेअरमन माधवराव घाटगे यांनी खासदार धैर्यशील मानेंना मताधिक्य मिळवून देण्याचा निश्चय केला आहे. भाजपाचे नेते अशोकराव माने, माजी जिल्हा परिषद सदस्य राजवर्धन नाईक निंबाळकर यांच्यासह भाजपाचे कार्यकर्ते, पदाधिकारी आणि विद्यमान आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांची ताकद खासदार धैर्यशील माने यांच्या पाठीशी उभी करून कडवी झुंज देण्याची तयारी भाजपा व शिंदे गटाकडून सुरू आहे. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.